स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं डेली mini vlog 95 मध्ये. आणि आज आपण आलोय शिवराज ढाबा आणि ही खेड शिवापूरची ब्रांच आहे, जी आता ठाण्यात नवीन ओपन झालं आहे आणि इथे प्युअर व्हेज असं ऑथेंटिक जेवण मिळतं. तर आज आम्ही इथे आलो होतो ट्राय करण्यासाठी की इकडचे काय डिशेस आहेत. व्हरायटी आता सध्या कमी आहे, कारण की new आउटलेटच सुरू झालेलं आहे. पण हॉटेलचा एम्बियन्स आणि पहिलेच हॉटेलमध्ये एंट्री करताच शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती ती बघून आम्हाला एकदम भारी वाटलं. आम्ही आज वांग्याची भाजी मागवली होती, फुल अशी एकदम मस्त स्पायसी अशी भाजी होती. टेस्ट करून बघतो आणि ॲक्च्युली खूप छान टेस्ट आहे. तुम्ही नक्की तुमच्या फॅमिलीसोबत इथे येऊ शकता. त्याचबरोबर आम्ही जिरा राईस आणि दाल तडका मागवला होता. दाल तडका पण स्पायसी होता. आणि हे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती. तुम्हाला इथे आल्यावर खूप मस्त असा फील येईल. नक्की या आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. Thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.